पुरामुळे नुकसान झालेल्या शहरातील नागरिकांना पन्नास हजार रुपये देण्याची मागणी रिपब्लिकन हक्क परिषदेने पालकमंत्र्यांकडे केली आहे. या मागणी संदर्भात रिपब्लिकन हक्क परिषदेचे अध्यक्ष रमेश सोनाळे यांनी पालकमंत्री अतुल सावे यांची भेट घेतली. अतिवृष्टी आणि पुरामुळे नांदेड शहरातील श्रावस्ती नगर, तेहरानगरसह इतर भागातील नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने दहा हजार रुपये आर्थिक मदत दिली आहे. ही मदत तुटपुंजी असून प्रत्येक कुटुंबियांना पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी सोनाळे यांनी केली आहे. यावेळी मागणीचे निवेदन पालकमंत्र्यांना देण्यात आले.
भेट भेट झाली का पालकमंत्री?
मागे याच्यापूर्वीसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे निवेदन देऊन श्रावस्ती नगर, भीम संदेश कॉलनी, तेरा नगर या भागामध्ये जे मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक लोक राहतात त्यांचे जे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांचं धा अन्न धान्य, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या या सगळ्या वाहून गेल्या आणि आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं. याच्यासाठी म्हणून प्रत्येकी सरसकट पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत त्यांना द्यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे केली होती. पण मला असं वाटतं की त्याच्यात आणखीन काही त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. म्हणून आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अतुलजी सावे यांना भेटून प्रत्यक्ष निवेदनाद्वारे त्यांना विनंती केली की यांचा सर्वे जो आहे तो सर्वे सदोष पद्धतीनं होत असल्यामुळं तो पुन्हा एकदा व्यवस्थित करावा आणि तर प्रत्येक कुटुंबाला पन्नास हजार रुपयाची म आर्थिक मदत आणि त्यांचे संसार उपयोगी साहित्य त्यांना घेऊन द्यावे, म्हणजे त्यांना पुन्हा एकदा जीवनामध्ये उभं राहण्याची संधी प्राप्त होईल.
आश्वासन काय दिलं?
माननीय पालकमंत्र्यांनी जी अगोदर त्यांनी दहा हजार रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली होती शासनाकडून, ती वाढवून आता आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आम्ही मदत करणार आहोत अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं आणि दोन ते तीन दिवसामध्ये त्या आर्थिक मदतीचं वाटप सुरू होईल अशा पद्धतीची त्यांची भूमिका त्यांनी आमच्याकडे मांडली.